त्यांनी माफी मागितली आणि लगेचच सांगितलं की सावरकरांच्यावर टीका टिप्पणी केली जाते, त्यांच्यावर ज्यांनी टीका केली त्यांनी कधी माफी मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय, लोकांच्यातली अस्वस्थ काय, सावरकरांचं या ठिकाणी सावरकर या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी अनेक वर्ष तुरुंगामध्ये गेले, हा त्याग त्यांनी केला, हे आपण मान्य करू. पण सावरकर आणि शिवछत्रपतींची यांची चर्चा होऊ शकते एकत्र. रयतेचं राज्य स्थापन करण्याचा विचार ज्यांनी मांडला त्या शिवाजी महाराज त्यांची तुलना आज देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने करतात आणि त्यातनं माफी मागितली माफी मागितली हे सातत्याने सांगितलं जातं.